सन्मान्य सभापती मोदया याला एवढं झोंबायचं काय कारण आहे कशासाठी आपल्याला मला सभापती मोदया चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे बोला सगळे रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरचं आहे अहो आम्ही करणारच साहेब असं काय बात करू मराठी भाषेचा विषय साहेब <laughs> काय माझा प्रसाद जी लार्ड जागेवर जाऊन बसा संमाननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही ना। ते बोल तुमचं पूर्ण ऐक आता सन्मान्य सभापती महोदया तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर आहो आहो ते ता, ता तुम्हाला आता तुम्हाला सभापती महोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला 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 आता काय ऐकायला ऐका ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार शांतता शांत तुला गद्दार कुणाला म्हणतो रे काय काय गद्दार सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज